नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या V P blog Baramati YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, हा तुम्ही जो बंगला बघत आहात तो मराठी बिग बॉस विजेता सूरज चव्हाणच्या स्वप्नातील हा बंगला आहे. लवकरच या बंगल्याचा शुभारंभ महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार आहे. मित्रांनो, जेव्हा मराठी बिग बॉस विजेता सूरज चव्हाण हा ट्रॉफी जिंकून आला होता तेव्हा महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी त्याला शब्द दिला होता की तुझा मी बंगला असा बांधून दाखवेल की तो बंगला अख्ख्या मोढवे गावामध्ये कुणाचाच नसेल. आणि त्याचप्रमाणे या बंगल्याची प्रतिकृती मित्रांनो तयार झाली आहे. बघू शकता, सुंदर असा बंगला मुर्टी गावालगत मोढवे गावामध्ये सूरज चव्हाणचा आहे. सूरज चव्हाण मित्रांनो खूप दिवसापूर्वी टिकटॉक वरती रील्स बनवत होता. त्यानंतरनं चाहत्यांच्या मनावरती राज्य केलं आणि त्यानंतरनं मराठी बिग बॉस मध्ये त्याला एक संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करून तो आज तो मराठी बिग बॉसची सीझन फाईव्हची ट्रॉफी जिंकला. आणि खरंच आज महाराष्ट्र नव्हे तर जगभर त्याचं नाव होत आहे. एवढा छोटासा सूरज चव्हाण आज जिकडे तिकडे सूरज चव्हाणचीच चर्चा आहे. आज त्याचं स्वप्नातील घर पूर्ण झालं आहे आणि लवकरच तो लग्नाच्या बंधनामध्ये अडकणार आहे. तर बघू शकता बंगल्याची स्ट्रक्चर कसं आहे, बंगल्याची प्रतिकृती कशी आहे, जिना म्हणा, त्याबरोबर हॉल, किचन, सगळ्या गोष्टी तुम्ही बघत आहात आपल्या V P blog Baramati YouTube चॅनलच्या मार्फत. तर मित्रांनो, एकदा वेळ मिळाला तर नक्की सूरज चव्हाणला जाऊन भेटा, त्याचा बंगला बघा आणि शेजारीच असणारं आई मरी माताचं दर्शनही घ्या. आई मरी माताच्या आशीर्वादानं त्याचे सगळे स्वप्न पूर्ण झाले आणि त्यांच्या सर्वांच्या घरच्यांच्या आशीर्वादानेही सूरज चव्हाणचं स्वप्न पूर्ण झालं आहे. आत्याच्या आशीर्वादानं, त्याचबरोबर त्यांच्या बहिणी वगैरे सर्वांच्या आशीर्वादानं सूरज चव्हाणचं स्वप्न पूर्ण झालं आणि मोढवे गावामध्ये सुंदर असा बंगला सूरज चव्हाणचा, मराठी बिग बॉस विजेता सूरज चव्हाणचा बंगला पूर्ण झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर दुसऱ्यांनाही शेअर करा, लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच भेटूया.